लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रत्येक महिला मुलींना सुंदर आणि स्टायलिश दिसण्याची इच्छा असते. चांगले दिसण्यासाठी जेवढे चांगले कपडे आवश्यक असतात, तेवढीच भूमिकाही चांगल्या मेकअपची असते. चेहऱ्यावरील सर्व डाग मेकअपनं लपवता येतात, परंतु त्याआधी आपण आपल्या चेहऱ्याची कशी काळजी घेतली पाहिजे. तसेच अशा अनेक महिला तरुणी आहेत ज्यांना मेकअप शिकण्याची आवड आहे, परंतु योग्य प्रकारे मेकअप कसा करावा हेच माहिती नसतं. हीच बाब लक्षात घेऊन नाशिक शहरातील जैन सोशल ग्रुप, वर्षा अपेरल्स आणि भंडारी ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय भव्य मेकअप, फॅशन तसेच स्किन केअर संबंधित सेमिनारचे विशेष आयोजन करण्यात आलेले होते. नाशिक रोड येथील माहेश्वरी भवन येथे हा सेमिनार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहरातील अनेक मान्यवरांसह महिला आणि तरुणींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान मॉडेलिंग क्षेत्रातील अनेक नामवंत मॉडेल्सने यावेळी प्रेक्षकांसमोर रॅम्प वॉक सादर केला. यावेळी नाशिक शहरातील प्रसिद्ध डर्मॅटॉलॉजिस्ट स्नेहल मगर यांचे स्किन संबंधित तर पुण्यातील मेकअप आर्टिस्ट स्मिता लोढा मेकअप प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले.
मी वर्षा प्रितेश चोरडिया, प्रोप्रायटर ऑफ वर्षा ॲपिरल्स. मी नाशिक रोडमध्ये असलेल्या वर्षा ॲपिरल्सची ओनर आहे आणि आज आमच्या नाशिक रोडमध्ये एक ग्लॅम गाला इव्हेंट झाला आणि त्या इव्हेंटमध्ये फॅशन रिलेटेड आम्ही खूप काही नवीन वेगळ्या पद्धती आणि वेगळ्या टेक्निक्स घेऊन आलो होतो आणि ह्या आम्ही ऑर्गनाईज केल्या होत्या. जैन सोशल ग्रुप, भंडारी ज्वेलर्स आणि वर्षा ॲपिरल्सने आम्ही तिघांनी मिळून हा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता नाशिक रोडमध्ये फर्स्ट टाईम आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला आणि खूप मोठ्या पद्धतीत लोक आलेले होते आणि ऑडियन्सची पण खूप मोठी गर्दी होती. त्याच्यामुळे मी पहिल्या ऑडियन्सला सर्वांना thank you सांगते आणि आमच्यावर ट्रस्ट केल्याबद्दल खूप खूप thank you.
आमचा क्राऊड झाला होता आज 325च्या वरती होता क्राऊड. म्हणजे कुठून कुठून बाहेरगाववरून सुद्धा एंट्रीज आणि रजिस्ट्रेशन आम्हाला भेटलेले होते.
नमस्ते नाशिककर. आजचा इव्हेंट खूप छान झाला. ग्लॅम गाला म्हणून नाशिक रोडमध्ये हा इव्हेंट होता, जो ऑर्गनाईज केला होता वर्षा आउटफिट, निर्मल भंडारी म्हणजे भंडारी ज्वेलर्स आणि जैन सोशल ग्रुप ह्यांनी. खूपच सुंदर इव्हेंट होता. एक वेगळी कन्सेप्ट घेऊन हे लोक आले होते. त्यांनी फॅशन इव्हेंट ठेवला होता, जिथे त्यांनी नॉलेजेबल इव्हेंट पण प्लॅन केला सगळ्यांसाठी, की जिथे त्यांनी माझ्यासारखे मेकअप आर्टिस्ट आणि स्किन स्पेशालिस्ट ह्यांना ह्या प्लॅटफॉर्मवर आणलं, ज्याच्यामुळे लोकांना खूप सारी नवीन information about makeup, latest trend, hairstyle ह्याचं नॉलेज मिळालं. आणि मला खूप ब्लेस्ड वाटलं की बिईंग अ मेकअप आर्टिस्ट मी असा काही इव्हेंटचा पार्ट झाले की जिथे मी लोकांना खूप काही युजफुल टिप्स देऊ शकते.
ग्लॅम गालाचा जो इव्हेंट झाला आहे इथे नाशिक रोडला महेश भवनला, तो खूप छान इव्हेंट पार पडला आहे. भंडारी ज्वेलर्स आणि वर्षा ॲपरल्स यांच्या असोसिएशननी, जैन सोशल असोसिएशनकडनं हा जो इव्हेंट होता हा मॅनेज करण्यात आलेला होता. तिथे ॲज अ मला स्किन केअरचे काही टिप्स देण्यासाठी बोलवलं होतं. तर तिथे एक खूप छानसं सेशन झालेलं आहे आणि त्या सेशनमध्ये सगळ्या पेशंट्सला, सगळ्या आलेल्या सगळ्या गर्दीला किंवा सगळ्या आलेल्या क्राऊड्सला आम्ही एक छानसं एक स्किन केअरचं सेशन, त्यामध्ये कशा प्रकारची तुम्ही त्वचेची काळजी घेतली पाहिजे, तुम्ही काय काय केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी तुमच्या रोजच्या स्किन केअर रुटीनमध्ये असल्या पाहिजे, त्यात आहाराचा काय समावेश असला पाहिजे किंवा तुमचं झोपेचं हे वेळा कशा आहेत त्या कशा सांभाळल्या गेल्या पाहिजे, त्यानंतर वजनावरती किंवा ओबेसिटीवरती, PCODवरती अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे सगळे विषय त्यात कव्हर करण्यात आले. सोबतच स्मिता आहेत, त्यांनी छान मेकअपचे वेगवेगळ्या प्रकारचे ट्युटोरियल्स.
प्रसिद्ध रील स्टार माऊ आणि स्वरा राजपूत, प्रियंका घुगे यांच्या या मॉडेल्सवर प्रात्यक्षिकं करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन वर्षा अपेरल्सच्या संचालिका वर्षा चोरडिया यांनी केले, तर नामवंत सराफी पेढी भंडारी ज्वेलर्सचे निर्मल भंडारी यांचे विशेष सहकार्य लाभले. वर्षा अपेरल्सचे वेगवेगळे नवनवीन प्रकारचे युनिक आउटफिट्स आणि भंडारी ज्वेलर्सची मनमोहक ज्वेलरी यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. वर्षा अपेरल्सचे वेगळे नवनवीन प्रकारचे युनिक आउटफिट्स आणि भंडारी ज्वेलर्सची मनमोहक ज्वेलरी यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान यावेळी dermatologist doctor Snehal Magar, makeup artist Smita Lodha, आयोजिका वर्षा चोरडिया, भंडारी ज्वेलर्सचे निर्मल भंडारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. आजचा ग्लॅम गालाचा इव्हेंट खूप सक्सेसफुल झाला आहे. जैन सोशल ग्रुपतर्फे, वर्षा अपेरल्स आणि भंडारी ज्वेलर्सतर्फे खूप छान इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज केला होता. या इव्हेंटमध्ये डॉक्टर स्नेहल मगर, त्यांनी डर्मॅटॉलॉजिस्ट स्नेहल मगर यांनी खूप चांगल्या स्किनच्या टिप्स दिलेल्या आहे. त्याच्यानंतर डॉक्टर स्मिता लोढा, त्यांनी मेकअप आर्टिस्ट होत्या, त्यांनीही त्यांच्या मेकअपच्या चांगल्या टिप्स दिलेल्या आहे.
हाऊसवाईफसाठी कशा आपण काय करायला पाहिजे, वरच्यावर घरी नॉर्मल मेकअप कसा करायला पाहिजे ते त्यांनी सगळं शिकवलं आहे आणि चांगला उदंड प्रतिसाद आम्हाला लागला. नाशिक रोडमध्ये पहिल्यांदा भंडारी ज्वेलर्सने लाईव्ह मेकअप म्हणजे लाईव्ह मॉडेल तयार करून त्याच्यावर लाईव्ह ज्वेलरी दाखवून पूर्ण पब्लिकला दाखवलेली आहे. हा पहिली.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पेशवाई सौंदर्यवती ॲडव्होकेट स्नेहल जामखिंडीकर, नंदिनी गवांदे, लवीना थेवर, युनिटी फाउंडेशनच्या एकता कदम यांची खास उपस्थिती होती. तसेच boys zone, Bharti Nahata, new style, Srushti creations, Mahavir abacus यांचे विशेष सहकार्य लाभले. वर्षा चोरडिया यांच्या ग्लॅम गाला हा पहिलाच फॅशन इव्हेंट होता आणि त्यास मोठ्या संख्येनं महिला वर्गाचा प्रतिसाद मिळाल्यानं त्यांनी विशेष समाधान व्यक्त केलेलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.